गेल्या काही दिवसांपासून राज्यभरात पावसाने चांगलाच धुमाकूळ घातला आहे. दरम्यान नाशिकमध्येही शनिवार सायंकाळपासून ते रविवार सायंकाळपर्यंत मुसळधार पाऊस झाला. या पावसामुळे गोदावरी नदीला पुन्हा पूर आला. गोदाघाटावरील लहान मोठी मंदिरे पाण्याखाली गेली असून रामकुंड परिसरातील जनजीवन विस्कळीत झाले आहे. तर रामसेतूलाही तडे पडले आहे. पुराचे पाणी भांडी बाजार, रामसेतू, सरदार चौक आणि कापड बाजारात शिरल्याने व्यावसायिकांचे मोठे नुकसान झाले आहे. झालेल्या नुकसानीसाठी नाशिक महानगरपालिका जबाबदार असून पालिकेने तसेच सरकारने भरपाई द्यावी अशी मागणी व्यावसायिकांकडून होत आहे.
मी चेतन कासार. या भांडी बाजारातल्या दुकानात दुकानांमध्ये आमचं एक दुकान आहे. तर या पूरपरिस्थितीमुळे आमचं बरंच नुकसान झालेलं आहे. कृपया सरकारने, देवेंद्र फडणवीस जी यांनी पूरग्रस्तांना मदत किंवा निधी काही योजना केल्या पाहिजे.
काय काय नुकसान झालंय तुमचं?
तुम्ही पाहू शकता की इथे बराचसा चिखल आहे आणि बराचसा माल आमचा वाहून गेलेला आहे. किंवा इथे आमच्या तांब्या पितळाच्या ज्या वस्तू आहेत त्या पाण्यामध्ये टाकल्या तर त्या पूर्णपणे खराब होतात, त्याचा परत भंगारमध्येच टाकून द्यावे लागतात, अशी परिस्थिती झालेली आहे. तरी कृपया सरकारने कृप लवकरात लवकर निधी उपलब्ध करून मदत करावी पूरग्रस्तांना.
उन्होंने माझ्या दुकानाचं नाव आहे न्यू भारत भूषण टेलर, भांडी बाजार, रामसेतू पुलाला लागून चार नंबरचं दुकान आहे माझं. आमच्या इथं दरवर्षी नेहमीप्रमाणे असाच त्रास होत राहतो, तरी पण नाशिक महानगरपालिका काही उपाययोजना करत नाही व काही ठोस निर्णय घेत नाही. त्याला कारण असं आहे की जिल्हा अधिकारी जे आहे आपले, त्यांनी प्रशासनाने जे आदेश दिला होता आणि जे आउटलेट केलं होतं का रेड अलर्ट टाकलेलं होतं, त्या हिशोबाने त्यांनी पाणी सोडलं नाही. तीन तीन हजार क्युसेस पाणी ते सोडत होते. आदल्या दिवशी म्हणजे काल जेव्हा पूर आला आदल्या दिवशी म्हणजे अठ्ठावीस सत्तावीस तारखेला त्यांनी तीन तीन हजार क्युसेस, पाच पाच हजार क्युसेस पाणी सोडलं. त्याऐवजी त्यांनी ते सात हजार, आठ हजार, दहा हजार क्युसेस जर असं पाणी सोडलं असतं व्यवस्थित त्यांनी, तर हा त्रास झाला नसता. नेहमीप्रमाणे ते असंच करतात, जेव्हा त्यांच्या पार नाकातोंडाशी घास येतो तेव्हा ते पाणी सोडतात. जेव्हा ते स्वतः त्यांना धरणामध्ये जेव्हा जास्त खूप पाणी होतं, पण ते अगोदर त्याची थोडी काही उपाययोजना करतच नाही.
तर माझ्या सर्वांना विनंती हेच आहे जिल्हाधिकारी व सर्व प्रशासनाला का यापुढं असं न घडता आणि आमचं जे नुकसान झालंय, माझं तर जवळजवळ आता सात आठ लाखाचं नुकसान होऊन गेलं. माझा कपडा आहे, सगळं आहे, माझ्या दुकानामध्ये टेलरिंग या मशनी खराब झाल्या, कपडा खराब झाला, देवाचे वस्त्र आहे ते खराब झाले. आता त्याला कोण त्याची भरपाई जिल्हा प्रशासनाने द्यायला पाहिजे, नाशिक महानगरपालिकेने द्यायला पाहिजे, असं माझं म्हणणं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, Dainik Bhramar, Nashik.